पुण्याजवळील वाघोली शेजारच्या फुलगाव येथील netaji subhashchandra bose सैनिकी शाळेच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन व पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या सहयोगानं पुण्याचे दिवंगत खासदार लोकनेते गिरीश बापट यांच्या स्मरणार्थ 34व्या किशोर किशोरी गट राज्य अजिंक्यपद कबड्डी चषकाचं आयोजन करण्यात आले. फुलगाव येथील netaji subhashchandra bose सैनिकी शाळेच्या मैदानावर 28 जानेवारीपर्यंत ही स्पर्धा होणार आहे. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा होत असून महाराष्ट्रातील 31 जिल्ह्यातील सुमारे 600 पेक्षाही अधिक खेळाडू यामध्ये सहभागी झाले आहेत. बुधवारी 24 जानेवारी रोजी या स्पर्धेचे उद्घाटन कॉस्मॉस बँकेचे चेअरमन मिलिंद काळे यांच्या हस्ते झालं. यावेळी त्यांनी स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
स्वर्गीय लोकनेते गिरीशजी बापट यांच्या स्मरणार्थ आयोजित राज्य अजिंक्यपद कबड्डी चषक 2024-25 कबड्डी स्पर्धा या netaji subhashchandra bose सैनिकी शाळेतर्फे आयोजित केलेल्या आहेत.
लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलचे आपल्या विद्यार्थिनी आणि
या स्पर्धांच्या उद्घाटन प्रसंगी एक वेगळ्या प्रकारची महाराष्ट्रीय युवकाची ऊर्जा येथे पूर्णपणे जाणवत आहे. या स्पर्धातून या खेळाडूंनी एक खेळाडू वृत्ती, हौस, जिद्द ही जोपासून काहीतरी चांगलं नागरिक म्हणून जगण्याकरता इथं काहीतरी शिकावं अशी शिस्तबद्ध संस्था netaji subhashchandra bose यांनी आयोजित केलेल्या या स्पर्धांचं मी मनपूर्वक कौतुक करतो, अभिनंदन करतो. या सर्व उपक्रमामागे आमचे जवळचे घनिष्ठ मित्र दीपकजी पायगुडे यांनी केलेल्या योगदानाबद्दल मी त्यांचे परत एकदा आभार मानतो.
स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी दिवंगत खासदार गिरीश बापट यांचे चिरंजीव गौरव बापट यांनी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांचे आभार मानले आणि खेळाडूंना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
स्वर्गीय लोकनेते गिरीश बापट यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या netaji subhashchandra bose सैनिकी शाळा फुलगाव यांनी आयोजित केलेल्या आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आणि पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने सुरू असलेल्या या अतिशय उत्तम आणि नाविन्यपूर्ण नियोजन केलेल्या कबड्डी स्पर्धेसाठी सर्वप्रथम मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
ज्या जिल्ह्याचे खेळाडूंचे डॉक्युमेंट्स अपूर्ण आहेत त्या जिल्ह्यांनी स्क्रुटिनीशी संपर्क साधावा,
या स्पर्धेचं अतिशय यशस्वीपणे आयोजन ज्यांनी केलं ते आमचे आदरणीय दीपक काका पायगुडे यांचं सुद्धा मी खूप अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी स्वर्गीय गिरीश बापटांची आठवण ठेवून त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या नावाने ही कबड्डी स्पर्धा आयोजित केली.
अन्यथा मुलाखत सुरू सामन्यांमध्ये खेळू दिले जाणार नाही त्या खेळाडूंना, याची नोंद घ्यावी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आजकालच्या जमान्यामध्ये जिथे की मुलांना TV, mobile, Instagram, Facebook यासारख्या सोशल मीडियाच्या माध्यमांचा जास्ती नाद लागल्यासारखं झाल्यामुळे मैदानावर जाऊन खेळणं बंद झाल्यामुळे या पार्श्वभूमीवर अशा एवढ्या मोठ्या प्रमाणात राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करून एवढ्या सर्व जिल्ह्यातली, महाराष्ट्रातनं लांब लांबच्या जिल्ह्यातनं आलेल्या विद्यार्थ्यांना एकत्र आणून त्यांच्या स्पर्धा भरवणे हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि अशा सुंदर कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो.
पंच मुलाखत सुरू आहे, प्लीज थोडं. पहिल्या फेरीमध्ये होणारे सामने.
उपस्थित मान्यवरांनीही खेळाडूंना शुभेच्छा देत त्यांचे मनोबल वाढवले.
Second call.
Kishore किशोरी गट 34वी राज्य निवड चाचणी स्पर्धा या ठिकाणी जेव्हा आयोजित करण्याचं ठरलं, पूर्वतयारी नसताना एक अनपेक्षितपणे आमच्यावर जबाबदारी पडली संस्थेवर आणि आमच्या संस्थेचे संस्थापक netaji subhashchandra bose या संस्थेचे संस्थापक माजी आमदार दीपक भाऊ पायगुडे यांनी एक शिवधनुष्य पेलण्यासारखं एक चॅलेंज म्हणून ही स्पर्धा स्वीकारली.
पंचांना विनंती, 1 मिनिटाचा आम्हाला फक्त वेळ द्या. सांस्कृतिक कार्यक्रम संपला किंवा आपल्याला स्पर्धा सुरू करता येतील. अतिशय okay sir, yes sir, yes sir. Lokseva English स्कूलच्या रंगरागीने आपल्यासमोर सादर करतायत ताठ नृत्य, ज्या नृत्यानं पुण्यातील सगळ्या महिलांना ठेका धरायला लावला, ताल धरायला लावला, असं हे ताठ नृत्य आपल्यालाही या ठिकाणी डान्स करावं असं वाटणार आहे.
सुरुवातीला इथे काहीच नव्हतं, मग आम्ही ती मॅटवर स्पर्धा घेण्याचं केलं आणि मग त्या खेळाडूंच्या जेवणाची राहण्याची व्यवस्था हे खूप हार्डवर्क आहे, पण आम्ही सर्व गोष्टी मात करत आज या स्पर्धेचं उद्घाटन झालं. याच्यातून महाराष्ट्राचे ज्युनियर खेळाडूंची निवड होणार आणि त्याच्यातून ते महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार. पुढचा मनोदय आमचा असं आहे की ही स्पर्धा आम्ही कुमार गटाची राज्य निवड चाचणी मागण्याच्या तयारीत आहोत. जर कदा आम्हाला ह्या स्पर्धेतून ऊर्जा मिळाली आणि आमच्या संस्थेच्या खेळाडूंना देखील ती कबड्डीसाठी ती उपलब्ध होईल म्हणून हा आम्ही सर्व जो खटाटोप केला आहे याच्यामध्ये वाघेश्वर स्पोर्ट्स क्लब वाघोलीचे राजेंद्र पायगुडे त्यांचे सहकारी, भाऊंचा मित्रपरिवार हा खूप इन्व्हॉल्व झालेला आहे.
मुली विभागामध्ये क्रीडांगण क्रमांक 2 वरती सांगली अहमदनगर, 3 नंबरवर परभणी लातूर आणि 6 नंबरवर 4 नंबरवर उपनगर धुळे.
आणि पहिले नेते असे दीपक भाऊ की ही जी स्पर्धा आम्ही घेतो आहे स्वर्गीय लोकनेते खासदार गिरीश बापट यांच्या स्मरणार्थ, हे BJPचे नेते, पण भाऊ आमचे लोकनेते आहेत आणि पहिल्यांदा त्यांनी तो मनोदय व्यक्त केला की बापट साहेबांसाठी काहीतरी करायचं होतं, आम्ही ही प्रथम ही स्पर्धा घेतलेली आहे. आणि मला वाटतं हे वातावरण असंच राहिलं तर या भागात कबड्डीचा नक्कीच उत्कर्ष होईल. त्या खेळाडूंना आम्ही भाऊंचा पुढचा मनोदय या ठिकाणी आम्ही कबड्डीची अकॅडमी देखील चालू करायचे विचारत आहोत. आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली संयोजकाचा समन्वय या नात्याने. अडचणी आल्या आहेत बऱ्याच प्रमाणात, पण आम्ही त्याच्यावर मात करणार आणि मी स्पर्धा यशस्वी करणार याबद्दल तीळ मात्र शंका नाही. जय.
आमचे जुने सहकारी माजी आमदार लोकसेवा प्रतिष्ठानचे प्रमुख दीपकजी पायगुडे यांनी फुलगाव येथे त्यांच्या शाळेत राज्यस्तरीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा माननीय स्वर्गीय गिरीशजी बापट, जे महाराष्ट्राचे एक धडाडीचं नेतृत्व होतं, लोकसेवक होते, आणि राज्याला लोकनेता म्हणून सुपरिचित होते. पुण्याचे पालकमंत्री होते, खासदार होते. त्यांनी ज्या पद्धतीने वेगवेगळ्या घटकांना बरोबर घेऊन काम केलं, त्याचबरोबरीने विविध खेळांना प्रोत्साहन देऊन राज्यात, पुणे शहरात, पुणे जिल्ह्यात क्रीडा संस्कृती रुजवली, लोक उभे केले. त्यांचे अनेक कार्यकर्ते, अनेक सहकारी विविध क्रीडा प्रकारांमध्ये आज नेतृत्व करतायत. मला एक आनंदाची गोष्ट अशी वाटते की आदरणीय गिरीश भाऊ गेल्यानंतर एक वर्ष होत आलं, त्यांच्या स्मरणार्थ आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्याबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होतो. गिरीश भाऊंना स्मरणस्थळी ठेवून पायगुडे साहेबांनी आज हा जो राज्यस्तरीय कबड्डी चषक स्पर्धा आयोजित करण्याचा कार्यक्रम घेतला आहे, त्याच्यापासून अनेक लोकांनी प्रेरणा घेऊन आता वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम सुरू केलेत, सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. बापट साहेबांना ही एक वेगळ्या पद्धतीने त्यांच्या आठवणी जाग्या करण्याची आणि त्यांना मनापासून अभिवादन करण्याची एक मला असं वाटतं एक चांगली उपक्रम आणि प्रेरणा आहे.
स्वर्गीय लोकनेते गिरीश बापट साहेब यांच्या स्मरणार्थ राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा 2024-25 ही माननीय दीपक भाऊ पायगुडे माजी आमदार यांनी घेतलेली आहे. यासाठी माजी आमदार साहेबांनी अतिशय कष्ट घेतलेले आहेत. तसेच दीपक भाऊंचा असा मानस आहे की नुसतं या गावातच कबड्डीचे सामने घ्यावेत असे नाही, तर ह्या कबड्डी खेळाडूंना मार्गदर्शन मिळावं, इतरही खेळाडूंना, इतरही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळावं. कबड्डी खेळ हा आता आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेला आहे, त्या स्तरावर आपले खेळाडू जावेत ही त्यांची अतिशय
खेळाडूंनी कृपया लगेच लाईन अप व्हायचे.
चांगली मानसिकता आहे.
फुलगावच्या पुण्यभूमीमध्ये आदरणीय दीपकभाऊ पायगुडे माजी आमदार यांनी या ठिकाणी स्वर्गीय लोकनेते गिरीश बापट यांच्या स्मरणार्थ 34वी किशोर किशोरी गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी आयोजित केली आहे.
अध्यक्ष चेतन जाधव सर, आपणास विनंती, या लोकसेवा क्रीडानगरीमध्ये आपलंही चरणस्पर्श व्हावा. सर्व रथी महारथी ज्यांनी कबड्डीच्या मैदानामध्ये अधिराज्य गाजवलेलं, आपण त्या ठिकाणी जायचं, मैदानाला आशीर्वाद द्या.
आदरणीय दीपक भाऊ पायगुडे यांची या महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण देशातील खेळाडूंची उत्तम उन्नती व्हावी अशा प्रकारची भावना आहे.
आपण आपलं कर्तव्य दक्ष अवतरणार असे पाटील साहेब आणि ज्यांनी कबड्डीच्या क्षेत्रामध्ये अधिराज्य गाजवलं, मैदान मारलं, असे सर्व रथी महारथी
त्यांच्या मार्गदर्शनामुळे नवीन खेळाडू तयार होतील अशी माझी भावना आहे.
यांच्या साक्षीनं.
या स्पर्धेच्या शुभारंभ प्रसंगी netaji subhashchandra bose सैनिकी शाळेतील विद्यार्थ्यांनी दिमागदार परेड सादर करत उपस्थित मान्यवर व खेळाडूंना मानवंदना दिली आणि लोकसेवा प्रतिष्ठानच्या विद्यार्थ्यांनी सुंदर गीत सादर करत मान्यवरांचं सुरेल गीतांनी स्वागत केलं. विद्यार्थ्यांनी आकर्षक आदिवासी नृत्य सादर केलं आणि सामने सुरू असताना विविध खेळाडूंची आकर्षक चित्रेही रेखाटली. या कार्यक्रमावेळी कॉस्मॉस बँकेचे चेअरमन मिलिंद काळे, दिवंगत खासदार गिरीश बापट यांचे चिरंजीव गौरव बापट, महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे सचिव बाबूराव चांदेरे, शिरूर विधानसभेचे विद्यमान आमदार अशोक पवार, छत्रपती पुरस्कार विजेत्या खेळाडू संगीता कोकाटे, लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, Lokseva Pratisthan शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील, netaji subhashchandra bose सैनिकी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर, राज्यातील विविध जिल्ह्यातील खेळाडू, संघ प्रशिक्षक, संघ व्यवस्थापक, लोकसेवा प्रतिष्ठानचे सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.